श्रीराममूर्ती प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तानिमित्त मिरजेत कृष्णाघाट रोड पाटील मळा या ठिकाणी मिरजे शेतकरी बांधवाकडून श्री महात्मा बसवेश्वर चौक असे नामकरण केले. प्रभाग क्रमांक वीसमध्ये नवीन झालेल्या रेल्वे उड्डाणपूल खाली कृष्णाघाट रोडलगत पाटील मळा रोड या चौकाला सर्व शेतकरी बांधवांनी मिळून श्री महात्मा बसवेश्वर चौक असे नामकरण केले. या नामकरण फलकाचे अनावरण माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सर्व शेतकरी बांधवांसाठी शेताकडे जाण्यासाठी चांगला आणि उत्तम दर्जाचा रस्ता करून दिल्याने पाटील मळा येथील सर्व शेतकरी बांधव हे खुश झालेत. त्यामुळे त्यांनी या चौकाला श्री महात्मा बसवेश्वर महाराज चौक असे नामकरण करून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते फलकाचे अनावरण केले.
येथे राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावर येथे घाट रोड येथे बसवेश्वर चौक याचे अनावरण माननीय योगेंद्रजी थोरात यांच्या हस्ते झाले आणि त्यांनी या भागातील सर्व शेतातील आडवाटेचे रस्ते, चार रस्ते या ठिकाणी तयार करून येथील लोकांना जाण्या येण्यासाठी अतिशय सुंदर पद्धतीनं म्हणजे हे केलेलं आहे. त्यांचं कार्य या भागात जनमानसात तळागाळातनं त्यांचं कार्य हे सुरुवातीपासूनच आहे आणि आत्तासुद्धा आहे. त्यांच्या हस्ते म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मिळून प्रेमाखातर माननीय योगेंद्रजी थोरात यांच्या हस्ते आज बसवेश्वर चौकाचे अनावरण झाले.